श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नव्या वर्षाचा पहिला आणि सर्वांचा आवडता सण मकर संक्रांती. पतंग उडवणं, गोडधोड करणं, तिळगुळ वाटणं असा हा रंगीबिरंगी सण आपल्या आयुष्यामध्ये उत्साह घेऊन येतो. यंदा पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांती सण साजरा केला जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मकर संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. यासोबतच कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कोणती कामं या काळामध्ये वर्ज्य करायची आहेत याविषयीची माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. दरवर्षी पौष महिन्यामध्ये सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मामध्ये सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य शक्यतोवर केले जात नाही, कारण या महिन्यामध्ये सूर्यदेव धनुराशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव मात्र खूपच कमी होतो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवांचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या म्हणजेच पौष रविवारी काहीतरी तुम्ही सूर्यदेवांची सेवा करा. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. यासोबतच पौष महिन्यामध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यासोबतच या दिवशी पूजा, दान आणि जपाचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. पण दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांतीच्या तारखेबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस वाजता सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाईल. हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी मकर संक्रांती सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. पंधरा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी सकाळी सात वाजून पंधरा ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये पूजा, जप, तपश्चर्या आणि दान करावे, याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतात. तर महापुण्य काळ सकाळी सात वाजून पंधरा ते सकाळी नऊ वाजेपर्यंत या काळामध्ये पूजा आणि दान केल्यास सूर्यदेवांची कृपा प्राप्त होते. तर आता मकर संक्रांत दोन हजार चोवीस विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर कोणती तारीख आहे, तिने कोणता रंग परिधान केलेला आहे, तिचे वाहन कोणते आहे, कोणत्या दिशेला चाललेली आहे, शुभ फळ कोणते आहे आणि वर्ज्य कामे आणि दान कोणकोणते करायचे आहे याविषयीची माहिती जाणून घेऊयात. तर बघा, संक्रांतीचा फलकाळ जो आहे तो रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुभ तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होणार आहे. मकर संक्रांतीचे यंदाचे वाहन घोडा आहे, उपवाहन सिंह आहे. तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातामध्ये भाला आहे आणि हळदीचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे, जातीने ती ब्राह्मण आहे. हातामध्ये वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. तिचे वार नाव घोरा आहे, नक्षत्र नाव महोदरी आहे आणि सामुदायिक मुहूर्त पंधरा आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनता सुखी होईल. तर बघा, या पर्वकाळामध्ये दान कोणते करायचे आहे? तर नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, तीळ, सोने, घोडा, गाय इत्यादी तुम्ही दान करू शकता. यंदा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी संपूर्ण भारतामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. या दिवशी पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. या व्यतिरिक्त कडुनिंबाच्या काड्यांना सुद्धा संक्रांतीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. शक्य असल्यास पवित्र नदीमध्ये स्नान करावे. यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करावी. त्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्यदेवांना जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीमध्ये तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात तरंगवावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर जीवनामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवांची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावरच दान करावे. मकर संक्रांतीमध्ये तिळगुळ खाण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. यामागे एक कथा सुद्धा आहे. एकदा शनिदेवांवर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांच्या संतापाला आवर घालण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करून पाहिले, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. मग हताश झालेल्या शनिदेवांनी तिळाची पूजा केली. तेव्हा मात्र भगवान सूर्यनारायण त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी शनिदेवांना वरदान दिलं की जेव्हा मी मकर राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा माझी तिळाने पूजा कर, त्याने सारे दोष नाहीसे होतील. तेव्हापासून तिळाला महत्त्व प्राप्त झालं आणि तेव्हापासूनच सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना त्याची तिळाने पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरुग्रहाचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते. याशिवाय शनी महाराजांचा अशांतीचा शाप देखील नष्ट होतो. तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसामध्ये शरीर उबदार राहतं. तर या पर्वकाळामध्ये दान कोणते करायचे आहे? तर नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, तीळ, सोने, घोडा, गाय इत्यादी तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस सोळा जानेवारीला असणार आहे. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत? तर सगळ्यात पहिलं काम जे आपल्याला टाळायचं आहे ते म्हणजे दात घासणं.
आता या आधुनिक काळामध्ये दात घासणं टाळायचं म्हणजे ही गोष्ट सगळ्यांना पटेलच असं नाही, पण पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार संक्रांतीच्या दिवशी कडुनिंबाच्या काडीने दात घासले जातात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर कडुनिंबाच्या काडीचा वापर करा. म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कडुनिंबाने दात घासायचे आहेत. यासोबतच दुसरी गोष्ट जी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी आवर्जून टाळायची आहे ती म्हणजे कठोर बोलणे तुम्हाला टाळायचे आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण उत्साहाचं, आनंदाचं असावं यासाठी आपल्याला घरामध्ये वादविवाद, भांडण कटाक्षाने टाळायचे आहे. आता संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळाचं वाटप करतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो. याचा अर्थ आपल्या नवीन वर्षामध्ये येणारा हा पहिला सण जो असतो तो वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये गोडवा राहावा यासाठी आपण साजरा करत असतो. तर बघा, वर्षभर आपल्या नात्यामध्ये गोडवा राहावा यासाठी आपल्याला घरामध्ये कठोर बोलणे टाळायचे आहे. किमान या दिवशी तरी हा नियम तुम्ही पाळला तर वर्षभर आपल्या घरामध्ये तो प्रभाव तुम्हाला जाणवेल. आणि यासाठीच आपल्याला संक्रांतीच्या दिवसांमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या वर्ज्य करायच्या असतात. यासोबतच वृक्ष तोडणे, गवत तोडणे हे टाळायचं आहे. आता पूजेसाठी लागणाऱ्या पत्री असतील, पानं असतील त्या आपल्याला आदल्या दिवशीच तोडून आणायच्या आहेत. मात्र संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही झाडाची पानं असतील, दुर्वा असतील ह्या गोष्टी आपल्याला चुकूनही तोडायच्या नाहीत. यासोबतच गाईच्या दुधाच्या धारा काढू नयेत असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की गाईच्या दुधाच्या धारा नाही काढल्या तर मग दूध, चहा वगैरे आपण कसा बनवायचा? तर त्यासाठी पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही आदल्या दिवशीच गाईचं दूध काढू शकता आणि तेच दूध तुम्ही संक्रांतीच्या दिवशी वापरू शकता. पण ज्यांना अगदी शक्य नाही त्यांनी संक्रांतीच्या दिवशी दूध काढलं तरी हरकत नाही, कारण सगळ्याच नियमांचं पालन करणं शक्य होईलच असं नाही आणि आजच्या काळामध्ये एवढे सगळे नियम पाळून आपण सण साजरा करू शकत नाही. त्यामुळे जेवढे नियम तुम्हाला पाळता येतील तेवढे पाळा. जे सोपे आणि साधे नियम आहेत ज्यामध्ये तुमच्या आरोग्याला त्याचा फायदा होणार आहे त्या नियमांचं आवर्जून पालन करा. यासोबतच संक्रांतीच्या दिवशी अतिशय महत्त्वाच्या नियमाचं पालन आपल्याला करायचं आहे. सवाष्ण स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी संक्रांतीचं हे व्रत करतात, त्यामुळे त्यांना कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर हीच ती काही कामं आहेत जी संक्रांतीच्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायची आहेत. आता ही सगळीच कामे तुम्हाला वर्ज्य करता येतील असं नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर दात घासणं टाळायचं आहे तर याचा अर्थ आपण ब्रश करायचा नाही असा होत नाही. आता कडुनिंबाची काडी तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही ब्रश करायचा आहे, त्यामुळे या नियमाचं पालन तुम्हाला करण्याची गरज नाही. मात्र घरामध्ये कठोर बोलणे टाळावे, यामुळे आपल्या घरामध्ये असलेले भांडण, वादविवाद कमी होत असतील तर तेव तेवढा नियम आपण पाळू शकतो. यासोबतच वृक्ष, गवत तोडणे हा नियमसुद्धा आपण पाळू शकतो. जसं की आदल्या दिवशीच आपण काही पत्री, पानं लागत असतील तर ती तोडून आणू शकतो. गाईच्या दुधाच्या धाराच्या बाबतीत हा नियम सगळ्यांकडून पाळला जाईलच असं नाही, त्यामुळे ज्यांना हा नियम पाळता आला त्यांनी तो पाळावा, पण सगळ्यांनी ब्रह्मचर्याचं पालन मात्र मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे.
यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करण्याला खूप महत्त्व आहे. तर बघा, सुगड पूजन कसं करावं यावरती डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, तरी देखील थोडक्यात मी माहिती तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर बघा, आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्याकडे पाच मोठे बोळके ज्यांना आपण सुगड म्हणतो ते घेतले जातात आणि यासोबतच पाच छोट्या आकाराचे सुगड किंवा बोळके घेतले जातात. असे एकूण दहा सुगड पूजेमध्ये वापरतात. आता घरामध्ये जेवढ्या सवाष्ण स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी दहा दहा सुगड हे असे आणले जातात. आता घरामध्ये जावा असतील, सासूबाई असतील तर त्या प्रत्येकीचे दहा दहा सुगड आणले जातात आणि प्रत्येकीला वेगवेगळे सुगड पूजायचे असतात. आता आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकजण जे आहे ते सुगडांमध्ये आपापल्या पद्धतीनुसार त्यामध्ये राशी भरतात. बऱ्याच जणांकडे पाच प्रकारच्या धा राशी ठेवल्या जातात. आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्या एका बोळक्यामध्ये गहू भरले जातात, दुसऱ्या बोळक्यामध्ये तांदूळ भरले जातात, एका बोळक्यामध्ये अख्खे मूग भरले जातात आणि एका बोळक्यामध्ये कापूस भरला जातो आणि एका बोळक्यामध्ये आपण जे वाण तयार करतो ज्यामध्ये गाजर, त्यानंतर ऊस असेल, बिब्याच्या बिया असतील, हे सर्व साहित्य जे आपण कट करून आदल्या दिवशीच ठेवतो ते एका मोठ्या बोळक्यामध्ये भरलं जातं आणि छोटे जे सुगड असतात त्या सर्वांमध्ये जो हलवा असतो तो टाकला जातो. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जसं सीमा बदलली, शहर बदललं की पद्धतीही बदलतात. अगदी त्याच प्रकारे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसंच तुम्हाला या सुगड पूजेमध्ये धान्य वापरायचं असतं. तर बघा, मातीचे सुगड ही वेगवेगळी मिळतात. बऱ्याच ठिकाणी काळी सुगड मिळतात, म्हणजे काळ्या रंगाची असतात आणि बऱ्याच ठिकाणी विटकरी रंगाची सुगड मिळतात. तर आपापल्या परंपरेनुसार जसं पूर्वापार चालेल आलेल्या परंपरा असतात त्यानुसारच सुगड आणायचे असतात आणि त्यांना पूजायचं असतं. बऱ्याच जणांकडे नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी कुंभाराचा आवा लुटला जातो. म्हणजे नवीन लग्न होऊन जेव्हा सून घरामध्ये येते तेव्हा सर्व सवाष्ण स्त्रिया ज्या आहेत त्या बँड लावून कुंभाराच्या घरी जातात आणि तिथून त्या कुंभाराच्या बनवलेल्या वस्तू लुटतात, ज्यामध्ये कुंडी असतील, माठ असतील, बोळके असतील. याबद्दलची कल्पना जी आहे ती कुंभाराला आधीच दिली जाते आणि त्याचा मोबदलाही दिला जातो. त्यामुळे कुंभारही बरेचसं साहित्य तिथे ठेवतो जेणेकरून सर्व सवाष्ण स्त्रियांना ते लुटता येईल. याला कुंभाराचा आवा लुटणं म्हणतात. काही घरांमध्ये जर दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांची लग्न झाल्यानंतर एकदाच हा कुंभाराचा आवा लुटला जातो आणि बऱ्याचशा घरांमध्ये प्रत्येक लग्नाच्या वेळेस हा कुंभाराचा आवा लुटला जातो. म्हणजे जेव्हा नवीन लग्न झालेली सून येते, तिची पहिली संक्रांत असते, त्याच वर्षी मग कुंभाराचा आवा लुटला जातो. आता पूर्वीसारखं कुंभाराचा आवा लुटायचा म्हणलं तर कुंभारही खेडोपाडी राहिलेले नाहीत, त्यांचंही शहरीकरण झालेलं आहे. कारण शहरामध्ये त्यांना जास्त वाव मिळतो आणि शहरामध्ये त्यांचं साहित्यही लवकर विकलं जातं. त्यामुळे कुंभाराचा आवा लुटणं ही प्रथा कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. तर असो, संक्रांतीला काळ्या रंगाचे खूप महत्त्व आहे. यंदा संक्रांत काळ्या रंगावर बसून आलेली असली म्हणजेच तिने काळा रंग परिधान केलेला असला तरी सुगडाचा रंग काळा, नवरात्रीमध्ये जे आपण घट बसवतो त्याचा कलशाचा रंगही काळाच वापरला जातो. काळा रंग वापरल्याने उष्णता मिळते, थंडीपासून बचाव होतो. हिरवा रंग, लाल रंग प्रत्येक शुभकार्यामध्ये आवर्जून घातला जातो, पण काळ्या रंगाचे संक्रांतीला म्हणजेच हिवाळ्यात विशेष महत्त्व आहे. आपण दरवर्षी ज्या रंगावरती मकर संक्रांत बसून आलेली असते तर त्या रंगाचा नियम पाळत असतो, त्यामुळे यावर्षी काळा रंग घालून म्हणजे मकर संक्रांती आलेली आहे, त्यामुळे हा नियम तुम्हाला पाळायचा असेल तर तुम्ही पाळू शकता. ज्यांना नसेल पटत त्यांनी नाही पाळला तरी चालेल, कारण नियमांपेक्षा आपण जो सण साजरा करणार आहोत, जो उत्साह साजरा करणार आहोत तो महत्त्वाचा आहे. तर बघा, मकर संक्रांतीमध्ये आपण काळ्या रंगाचे सुगड पूजन करतो. त्या सुगडांमध्ये गव्हाच्या ओंब्या असतील, गाजराचे तुकडे असतील, बोरं, बिब्याची फुलं सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केली जाते. आपापल्या परंपरेनुसार सुगड पूजन करावे. किंक्रांत येते तो दिवस सोडून रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचं हळदी कुंकू साजरं केलं जातं. आणि खरा मान जो असतो तो म्हणजे वाणाचा, ते म्हणजे सुगड पूजन. यामध्ये जे साहित्य भरलेलं असतं ते म्हणजेच गव्हाच्या ओंब्या, गाजराचे तुकडे, बोर, बिब्याचे फूल याचंच वाण दिलं जायचं पूर्वीपासून. पण आता हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला जातो आणि त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या भेटवस्तू म्हणून दिल्या जातात. तर बघा, हळदी कुंकू जे आहे ते आपण रथसप्तमीपर्यंत साजरं करू शकतो. त्यामुळे आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांसाठी हा एक उत्साहाचाच सण मानला जातो, कारण या निमित्ताने का होईना आपल्या कपाटात ठेवलेल्या साड्या बाहेर निघतात. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकमेकींच्या घरी जातो, आपल्या भेटीगाठी होतात. तर बघा, आजच्या या आधुनिक काळामध्ये तर आपल्या किटी पार्टी असतात, भिशी पार्टी असतात, त्या निमित्ताने आपण एकमेकांशी भेटतच असतो. पण पूर्वीच्या काळामध्ये कसं बायकांना फारसं बाहेर निघणं व्हायचं नाही, घरात एवढी कामं असायची, पण मकर संक्रांतीच्या निमित्ताने का होईना त्या घराबाहेर पडायच्या. पण आता तसं बंदिस्त वातावरण राहिलेलं नाही. स्त्रिया ह्या उच्च शिक्षित झालेल्या आहेत आणि नोकरीनिमित्ताने त्यांना बाहेर पडावं लागतं. पण हळदी कुंकू हा असा कार्यक्रम आहे, कितीही स्त्री आधुनिक झाली तरी तिच्या आवडीचा विषय असल्याने ती आवर्जून नटून थटून मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकासाठी जाते. तर बघा, मकर संक्रांतीच्या वेळेस तुमच्या मुलाचं लग्न जमलेलं असेल किंवा तुमच्या मुलीचं लग्न जमलेलं असेल तर तुम्ही तुमच्या होणाऱ्या सुनेसाठी किंवा तुमच्या मुलीच्या सासरवरून तिच्यासाठी पहिली संक्रांत येते, ज्यामध्ये तिला तिळगुळ पाठवतात, साडी पाठवतात, हलव्याचे दागिने पाठवतात आणि नवीन लग्न झालेल्या सुनेला तिळवा देखील पाठवतात. तिळव्याचं तर आता खूप प्रथा प्रचलित आहे. वेगवेगळ्या आकारांमध्ये बाहुल्या तिळाच्या आकाराच्या बनवून हा तिळवा सुनेला पाठवला जातो. तिळव्यावरती माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर बघू शकता. त्यामध्ये तिळवा कसा पाठवावा, नवीन सुनेचा तिळवा कसा असावा याविषयीची संपूर्ण माहिती आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये जर बाळ जन्माला आलेला असेल तर त्याचं पाच वर्षापर्यंत बोरन्हाण केलं जातं. बोरन्हाण कसं करावं, काय काय साहित्य लागतं याविषयीचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. बघा, पहिल्या वर्षी तर आपण बोरन्हाण करतच असतो, पण त्या बाळाचं अगदी पाच वर्षापर्यंत जर आपण बोरन्हाण केलं तर त्याला आपल्या संस्कृतीची जाणीव राहते आणि जे पदार्थ म्हणजे जेही वापरलेलं साहित्य असतं ते त्या मुलाकडून खाल्ल्या गेलं पाहिजे, म्हणूनच पाच वर्षापर्यंत बोरणान करावं. बघा, गाजर, बोरं असतील, ऊस असतील, हे छोट्या मुलं खाऊ शकत नाहीत, त्यामुळे पाच वर्षापर्यंत तुम्ही केलं तर त्यांना देखील कळतं की हे खाण्याच्या वस्तू आहेत. पण बऱ्याचदा काय होतं की चॉकलेट बिस्किटच जास्त वापरलं जातं, पण असं न करता ज्या सीझननुसार मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्याचाच वापर करून मुलाचं बोरणान करावं. तर बघा, आजकाल तर नवीन लग्न झालेल्या जोडप्यांची पहिली संक्रांत जी आहे ती सुद्धा खूप उत्साहाने साजरी केली जाते, ज्यामध्ये त्यांना काळ्या रंगाचे कपडे दिले जातात. जसं की मुलाला काळ्या रंगाचा कुर्ता पायजामा आणि जी नवरी असते किंवा नवविवाहित वधू जी असते तिला काळ्या रंगाची साडी दिली जाते, हलव्याचे दागिने घातले जातात. माहेरचे लोक तिळवा घेऊन येतात, तिळव्यामध्ये तिच्यासाठी हलव्याचे दागिने असतील, नवरी नवरदेवासाठी म्हणजेच नवविवाहित जोडप्यांसाठी आहेर असतो. यासोबतच तिळव्यापासून बनवलेलं सर्व साहित्य असतं, हे सर्व तिथे मांडलं जातं. हळदी कुंकासाठी बायका बोलवल्या जातात आणि अशा प्रकारे नवविवाहित जोडप्याचा तिळवा हा सण साजरा केला जातो. तर बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण व्रत वैकल्य आहेत आणि नवीन वर्षात आलेला हा पहिला सण मकर संक्रांत आपल्यासाठी गोडवा घेऊन येत असतो. तिळगुळाचे लाडू खाणं, त्यानंतर मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू साजरं करणं, तिळवा साजरं करणं, बोरन्हाण यासारखे अनेक कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत साजरे केले जातात. बघा, मकर संक्रांती जी आहे ती हिवाळ्यामध्ये येत असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये उष्ण उबदार पदार्थ आपण खात असतो, त्यामुळेच तिळगुळाचे लाडू बनवण्याची प्रथा प्रचलित आहे. यासोबतच आपण हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू असतील, मेथीचे लाडू असतील, या हे खाण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. आणि काळ्या रंगाचं सांगायचं झालं तर काळा रंगसुद्धा थंडीपासून बचाव करत असतो, पण आता अनायसाने मकर संक्रांती काळ्या रंगावर बसून आलेली आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याला काळा रंग घालणं टाळायचं आहे. तर बघा, संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी. भोगीचा दिवससुद्धा खूप उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवशी सवाष्ण स्त्रिया केस धुतात, तिळाच्या टिकल्या लावतात. भोगीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पानाचे विडे तयार केले जातात. आपापल्या प्रथे परंपरेनुसार भोगी साजरी करावी, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजी करण्याला खूप महत्त्व आहे, कारण भोगीची भाजी जो खातो तो कधीच रोगी होत नाही, म्हणून जो खाई भोगीची भाजी तो कधी न होई रोगी अशी म्हण सुद्धा प्रचलित आहे. तर बघा, भोगीच्या दिवशी जी मिक्स भाजी केली जाते त्यामध्ये सर्व साहित्य जे हिवाळ्यामध्ये मिळतं, इतर सीझनमध्ये मिळत नाही, ते सर्व टाकून ही भाजी बनवली जाते आणि बाजरीच्या भाकरीसुद्धा तीळ लावून बनवल्या जातात. याचंही शास्त्रीय कारण आहे, कारण ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या हिवाळ्यातच मिळतात आणि बाजरीची भाकरी तसंही उष्ण असते आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला मदत करत असते, म्हणूनच भोगीच्या दिवशी ह्या गोष्टी खायच्या असतात. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही कामं वर्ज्य करायची आहेत, काही नियमांचं पालन करायचं आहे. यामुळे वर्षभर आपल्या नात्यामध्ये गोडवा राहील. आपण काही जर कामं टाळली तर नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. म्हणून पूर्वापार चालत आलेल्या परंपरा ज्या आहेत त्या पाळायच्या असतात. ज्यांना शक्य आहे, ज्यांना पटत असतील त्यांनी त्या नियमांचं पालन करावं. संक्रांत हा सण आनंद उत्साह घेऊन येत असतो, त्यामुळे प्रत्येकाने हा सण अगदी गोडी गुलाबीने आनंदाने साजरा करावा.
तर बघा, मकर संक्रांतीविषयीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेले आहेत. तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघावे, ज्यामध्ये पहिल्या नववधूचा तिळवा कसा असावा, पहिल्या नववधूला पहिली संक्रांत नेत असताना ती कशा प्रकारे न्यावी, तयारी काय काय करावी, ही संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार आणि आपापल्या परिस्थितीनुसार हा सण साजरा करू शकतो. तर बघा, असं नाही की तुम्हाला या गोष्टी करण्यासाठी खूप काही खर्च करायचा आहे, पण आपापल्या पद्धतीनुसार म्हणा किंवा थोडंसं आधुनिक काळामध्ये बदल म्हणून तुम्ही या गोष्टी करू शकता. जसं की तिळवा हा प्रकार जो आहे तो सध्याच प्रचलित झालेला आहे, पूर्वीच्या काळामध्ये असा प्रकार नव्हता, पण आता आधुनिक काळामध्ये ज्या ज्या गोष्टी नवीन नवीन येत आहेत त्याचाही स्वीकार आपण करायला हवा, तरच आपल्या आयुष्यामध्ये बदल घडत जातात. आपल्या जुन्या संस्कृतीसोबतच काही छोटे छोटे बदल केलेत आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बदल घडवून आणतात. जुने रुसवे फुगवे विसरून सर्व नाती जी आहे ती जवळ येतात. असा हा मकर संक्रांतीचा सण आहे. बघा, प्रत्येक सण जो आहे तो आपल्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येत असतो, त्यामुळे नवीन वर्षात आलेला हा सण जो आहे तो आपल्याला आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे. काही नियमांचं पालन करून हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर तिळवा कसा करावा यावरचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती आहे, पण सुगड पूजन कसं करावं, यावर्षीचं सुगड पूजन, भोगीची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.